नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकोणीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे अडतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार नऊ सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे एकोणऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तेल्हारा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सतराशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अंबेजोगाई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अरोदा शहजानी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे दोनशे पंचावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौदा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्त सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला.
या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठ हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे चार हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे परतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे अठरा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.